हॅलो एव्हरीवन, आज आपण बघूया Mango Milkshake कसा बनवायचा. यासाठी मी एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. त्यामध्ये आंब्याचा गर काढून घेतलेला आहे आणि थोडासा बर्फ घालून घेतलेला आहे. बर्फ घातल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडरनंतर त्यामध्ये थोडेसे साखर घातलेले आहे. तुम्हाला किती गोड पाहिजे याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. एक ग्लास थंड दूध घालून घेऊया आणि ते मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथं आपला मिल्कशेक किती मस्त तयार झालेला आहे. नंतर एक ग्लास घ्यायचा, त्यामध्ये थोडासा बर्फ घेऊन त्यामध्ये आपला मिल्कशेक ओतून घ्यायचा. नंतर ती आंब्याचे बारीक काप घालायचे आणि त्यावरती एक व्हॅनिला आईस्क्रीम घालून घेऊया. तुम्हाला मँगो आईस्क्रीम पाहिजे असेल तर तेही घालू शकता. नंतर त्याच्यावर अजून थोडे आंब्याचे बारीक काप घालून घ्यायचे. अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला Mango Milkshake. चला पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.